2 मार्च रोजी नमो महारोजगार मेळाव्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी शरद पवार यांच्याकडून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना गोविंदबाग या ठिकाणी जेवणासाठी निमंत्रण देण्यात आलं असल्याची माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आणि हे निमंत्रण पत्राद्वारे व फोन करून दिल्याची माहिती देखील त्यांच्याकडून सांगण्यात आली.
सगळे आले का? परत परत नको मग, कारण काय really need to go now मग. हां, सांगा.
ताई, महारोजगार मेळावा होतोय, आपण विशेष निमंत्रण दिलंय गोविंदबागेत जेवण, काय सांगाल?
मी नाही दिलेलं. आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना मला असं वाटतं पत्रही लिहिलं आणि फोनही केला होता की आपण सगळे आमच्या बारामतीत येत आहेत, आपल्या बारामतीत मुख्यमंत्री आणि DCM 1 आणि DC 2 येत आहेत, तर त्यांनी सगळ्यांनी बारामतीत आल्यावर अतिथी देवो भव, आम्हाला खूप आनंद वाटेल जर तुम्ही आमच्या घरी जेवायला आलात.
जेवणाचा मेनू काय असणार?
आधी होतं म्हणू दे आणि मग जेवणाचा मेनू मी नाही ठरवत, प्रतिभा पवार ठरवतात.